Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता धक्का तंत्राचा वापर करण्याची शक्यता आहे. या धक्का तंत्राचा अनेक बड्या मंत्र्यांना फटका बसण्याची शक्यता आहे. लवकरच राज्याच्या कॅबिनेटमध्ये मोठे फेरबदल होण्याचे संकेत मिळत आहेत. या संकेतानुसार अनेक बड्या मंत्र्यांना आपली खुर्ची गमवावी लागणार आहे, तर अनेक नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता सूत्रांकडून वर्तवली जात आहे. हे धक्का तंत्र फक्त भाजपच्या मंत्र्यांपुरतं मर्यादित नसेल की एकनाथ शिंदे शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादींसाठीही असेल याचीही चर्चा रंगली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणाकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलं आहे. अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव येऊन ठेपला आहे. गणरायाच्या आगमनाची चाहूल लागताच कोकणातील चाकरमान्याचा आनंद गगनात मावेनासा होत आहे. आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी प्रत्येक चाकरमानी हा कोकणात गावी जात असतो. आता कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी एसटी महामंडळ पूर्णपणे सज्ज झाले आहे. यंदाच्या गणेश उत्सवासाठी तब्बल 5000 जादा गाड्या सोडण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. येत्या 27 ऑगस्ट रोजी गणपती बाप्पाचे आगमन होत असून यासाठी खास 23 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर या कालावधीत एसटी बस उपलब्ध असणार आहे. परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी याबद्दलची माहिती दिली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सध्या पावसाची संततधार सुरू आहे. लांजा तालुक्याला देखील मुसळधार पावसाने झोडपून काढले आहे. काजळी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने लांजा तालुक्यातील अंजनारी येथील प्रसिद्ध दत्त मंदिर पाण्याखाली गेले आहे. दत्त मंदिराला पुराच्या पाण्याचा वेढा पडला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू आहे. रत्नागिरी तालुक्यातील वाब नदीने रौद्ररूप धारण केलं आहे. वाब नदीचे पाणी पात्र बाहेर आले आहे. नदीचे पाणी परचुरी पुलाला देखील लागले आहे. मुंबई, पुणे, नागपूर यांसारख्या मेट्रो शहरात महामार्गावर सिमेंटचे जंगल उभे राहत असताना पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्याच्या दुर्गम डोंगरी भागात मात्र एक धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. स्वातंत्र्याची 78 वर्ष उलटली तरी म्हसर बुद्रुक गावातील शिंदे वस्तीच्या नशिबी अजूनही विकासाचा रस्ता झालेला नाही. इथे आरोग्यसेवा अजूनही डालातून प्रवास करते. हे सोमवारी घडलेल्या एका घटनेतून समोर आले आहे. प्रशासनाच्या अनास्था पाहून नागरिकांचा संताप अनावर झाला आहे.
मुंबईची लाईफलाईन अशी ओळख असलेली लोकल आता मृत्यूचा सापळा बनली आहे. मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या लोकल ट्रेनमध्ये प्रवास करणे म्हणजे दररोज मृत्यूशी खेळण्यासारखे झाले आहे. हेच मध्य रेल्वेने मुंबई उच्च न्यायालयाला सादर केलेल्या धक्कादायक आकडेवारीतून पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. गेल्या 8 वर्षात तब्बल 8273 प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. विशेष म्हणजे 2025च्या पहिल्या केवळ 5 महिन्यात म्हणजेच जानेवारी ते मे अखेरपर्यंत 443 मुंबईकरांनी रेल्वे रूळ ओलांडताना आणि धावत्या लोकल ट्रेनमधून पडून आपला जीव गमावला आहे. या आकडेवारीमुळे मुंबईचा लोकल प्रवास दिवसेंदिवस जीवघेणे ठरत आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लोणावळ्यातल्या प्रसिद्ध उपहारगृहात उंदरांनी चावलेल्या बटाट्याचे वडापाव आढळल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. लोणावळ्यामधील चौधरी वडापावच्या किचनमध्ये स्वतःच्या आणि आरोग्याच्या नियमांचं उल्लंघन होत असल्याचं या व्हिडिओमधून उघड झालं. या दुकानाच्या किचनमध्ये खूप घाण आणि उंदरांचा धुमकूळा पाहायला मिळाला. त्याचप्रमाणे साठलेली अन्नसामग्री, जेवणासाठी वापरण्यात येणारी भांडी आणि पाणी अत्यंत वाईट अवस्थेत होते. धक्कादायक बाब म्हणजे काही सडलेले आणि उंदरांनी खाल्लेले बटाटे वडापाव बनवण्यासाठी वापरले जात होते. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या महाविकास आघाडीने मोठे यश मिळवले होते. तर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या महायुतीला पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र महायुतीने महाविकास आघाडीचा जोरदार पराभव केला. या पराभवानंतर महाविकास आघाडीतून अनेक लोकप्रतिनिधी आपल्या पक्षांना रामराम ठोकत महायुतीच्या दिशेने वळत आहेत. विशेष म्हणजे शिवसेना ठाकरे गटाला एकामागे एक धक्के गेल्या काही दिवसांपासून बसत असल्याचे पाहायला मिळत आहे. अहिल्यानगरमधून एक संतापजनक बातमी समोर येत आहे. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील केडगाव परिसरात एका महिलेवर सामूहिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सोमवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास ही घटना घडली असून मंगळवारी सकाळी कोतवाली पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक माहितीनुसार पीडित महिला आणि आरोपी यांच्यात यापूर्वी विवाद किंवा भांडण झालं होतं. याच कारणावरून एका आरोपीने महिलेवर लैंगिक अत्याचार केला, तर उर्वरित 3 आरोपींनी तिला मारहाण करून गंभीर जखमी केलं. विशेष म्हणजे आरोपी हे पीडितेचे नातेवाईक असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे.
नालासोपारा येथून एक अतिशय खळबळजनक बातमी समोर आली आहे. ड्रायव्हिंग लायसन्स नसलेल्या वाहन चालकाकडून दोन वाहतूक पोलिसांना पकडत खाली पाडून अक्षरशः लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. मारहाण करणारे दोन बापलेक असून नालासोपारातीलच राहणारे असल्याची माहिती समोर आली आहे. दिवसाढवळ्या भर रस्त्यात सुरू असलेल्या या पोलीस आणि मारहाण करणाऱ्यांचा सर्व प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून मारकऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत झालेल्या समावेशाचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. या निर्णयाचे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्वागत केलंय. तसेच युनेस्कोने जागतिक वारसा दर्जा दिला म्हणून युनेस्को सारख्या संस्थांना गृहीत धरता येत नाही. जर निकष नीट नाही पाळले तर युनेस्को हा दर्जा काढून घेत असं म्हणत सरकारचे नाक टोचले आहेत. सरकारने फक्त आनंद साजरा करू नये तर एका मोठ्या जबाबदारीचं भान देखील बाळगावं. गड किल्ल्यांवरची जी काही अनधिकृत बांधकाम आहे ती तत्काळ पाडून टाका, त्यात जात धर्म पाहण्याची गरज नाही असा सल्लाही देण्यात आला. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.